nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण झाल्यानंतर मान्यवरांना पोलीस प्रशासनाच्या वतीने सलामी देण्यात आली. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेल्या विविध शासकीय योजनांची माहिती यावेळी त्यांनी दिली आहे. यावेळी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील जंगम उपस्थित होते.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.